जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव मिळत नसल्याने जालन्यातील शेतकरी आक्रमक. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव मिळत नसल्याने जालन्यातील शेतकरी आक्रमक झालेत. जमिनीला योग्य मावेजा मिळावा यासाठी जालन्यातील शेतकऱ्यांनी आता आत्मदहनाचा इशारा दिलाय. 5 फेब्रुवारी रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचं संतप्त शेतकरी म्हणाले. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव मिळावा यासाठी जालना तालुक्यातील देवमूर्ती भागात जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांची धरणे आंदोलन सुरू केलंय. मात्र त्यांच्या आंदोलनाची दखल घेण्यात आली नसल्याने शेतकरी आता आक्रमक झाले असून त्यांनी 5 फेब्रुवारी रोजी आत्मदहनाचा इशारा दिलाय.
आत्मदहनाचा आणि या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे.
दिलीप राठी आणि त्यांच्या शेतकऱ्याने जो निर्णय घेतलेला आहे ती अतिशय सुस्त असा आणि योग्य असा निर्णय आहे. कारण समृद्धी महामार्ग सुरुवातीला नागपूर मुंबई झाला आहे, त्यामध्ये शासनानं 5 पट रेडी नेक्टरचे 5 पट पैसे दिलेले आहेत. तेच पैसे यांना द्यावेत अशी आमची आग्रहाची मागणी राहील. कारण एका शेतकऱ्याला एक वेगळा न्याय आणि दुसऱ्या शेतकऱ्याला वेगळा न्याय हे शासनाने करू नये. आणि इथं हे शहर, हे गाव अतिशय शहराच्या मध्यभागी आहे आणि या गावाच्या लोकांना जर न्याय मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करावं? एकीकडे सांगतात देवेंद्र फडणवीसच यावेळेस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की बाबा मी शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, पण अशा प्रकारचा अन्याय होत असेल, कोणी 100-200 लोक जर आत्महत्या करीत असतील तर ही अतिशय निषेधार्थ गोष्ट आहे. या समृद्धी महामार्गात ज्यांनी हा निर्णय घेतलाय राठी साहेब आणि त्यांच्या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो. 4 तारखेला परत आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून यांना निश्चितपणाने मदत करू, एवढ्या निमित्तानं बोलतो.
नाव काय?
ॲडव्होकेट शिवाजी आदमाने, जालना.
भाव देणाऱ्या प्रशासनाचा
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. कलेक्टर साहेबांचा कलेक्टर साहेबांचा कलेक्टर साहेबांचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. ATM साहेबाचा निषेध असो. ATM साहेबाचा निषेध असो.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.